नाशिक–गुजरात महामार्गावर दोन भीषण अपघात, तिघांचा मृत्यू, एक जखमी. पेठ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 848 वर आज सकाळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या भीषण अपघातात तिघांचा जागीच मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. जखमीला नाशिक ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मृतांमध्ये गंगापूर पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. पहिल्या अपघातात दिंडोरी तालुक्यातील जांबुटके येथील पोलीस कॉन्स्टेबल रणजित मुरलीधर अपसुंदे, वय 39 वर्ष, हे गंगापूर पोलीस ठाण्यात कार्यरत होते. दिवाळी सणानिमित्त ते आपल्या गावी आले होते. सकाळी ते आपल्या होंडा सिटी कार MH 01 BU 8885ने नाशिकला ड्युटीवर जात असताना रासेगाव शिवारात समोरून येणाऱ्या आयशर ट्रक GJ 75 AT 5031शी कारची जोरदार धडक झाली. या अपघातात अपसुंदे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या निधनाने पोलीस दलात आणि स्थानिक परिसरात शोककळा पसरली असून त्यांच्या पार्थिवावर जांबुटके येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. तर दुसऱ्या अपघातात सकाळी 8:30च्या सुमारास उंबराचा माथा टोल नाक्याजवळ गुजरातकडून भरधाव वेगात येणाऱ्या महिंद्रा पिकअप MH 17 CV 3273ने नाशिककडून येणाऱ्या आयशर ट्रक MH 01 D 3863ला जोरदार धडक दिली. या अपघातात श्यामसुंदर रामदेव बेलदर, वय 45 वर्ष, राहणार ससून डॉक, मुंबई व प्रसाद धोंडीभाऊ वाघुले, वय 22 वर्ष, राहणार माटुली खंदर माळवाडी, जिल्हा अहमदनगर हे दोघे जागीच ठार झाले. घटनेची माहिती मिळताच उमराळे बुद्रुक आउटपोस्टचे उपनिरीक्षक केडी काळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी आयशर ट्रक चालकास ताब्यात घेतले असून आंबेगाव बीटचे कॉन्स्टेबल संजय गायकवाड, राऊत गायकवाड व साबळे यांनी पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. या दोन्ही अपघातांमध्ये पिकअप व होंडा सिटी कारचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. दरम्यान नाशिक पेठ महामार्गावर अपघातांची मालिका सुरूच असून चाचडगाव ते गोळशी फाटा दरम्यानचा रस्ता अत्यंत खड्डेमय झाल्याने वाहन चालकांमध्ये तीव्र नाराजी आहे. संबंधित विभागाने तातडीने रस्त्यावरील खड्डे बुजवून अपघातांचे प्रमाण कमी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. UTV news, Nashik.